बाय गो, आता काय करायचं? याच्यावर बसताय का हॉर्सवर? बघा बरं कशी किंमत आहे, कसं प्राइस आहे इथं. ओ बापरे, मा बाहेर एवढे महाग आहे. आल्यावर बघा परम कसा करतो. परम अय घेतली काय तू?
बरं घ्या उठे.
अय परम तेव्हा कसे डुलके दिल पाहत.
अरे
अगं hi hello good morning,
hello good morning, कसे आहात तुम्ही सगळे? झन झन झन
नमस्कार. हा नमस्कार कर, नमस्कार नमस्कार नाही करायचा, बोल.
शिव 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 शिव.
तुमचं स्वागत आहे.
असेच नव्या कोऱ्या ब्लॉग मध्ये.
चला तर मग कशा आहात तुम्ही सगळेजण? नक्कीच मस्त असाल आणि असेच मस्त आमचे व्हिडिओ बघत असाल.
इकडं आमचा एक नवा जण बसलाय, झन झन.
तर चला आज मी तुम्हाला दिसते मस्त अशी रेडी झालेली. तर आज आहे तर आज आहे सॅटरडे आणि मला थोडीशी शॉपिंग करायची आहे, घराच्या वस्तू पण घ्यायच्या आहे.
आम्ही चाललो आहे मॉल मध्ये. आणि मला मी काम के
तर आम्ही चाललो, कुठे जातो काय जातो नक्की ब्लॉग कंटिन्यू करा.
मम्मी सांगतो ना एकदा. अय
ऑलरेडी शिवायने मागे ओरडून ओरडून सांगितलंच आहे मॉलला चाललोय, तर नक्की बघा आमच्या नाशिकचा मॉल कसा आहे.
काय मला मला पुढे
इकडे येऊन बोल, तिकडून सगळं हे बोल.
ऐका ना की हे यांनी मला काम करायला, आता मी मॉल मध्ये त्यांच्याकडून गाडी केली मस्त.
तर चला माझा ब्लॉग कंटिन्यू करा.
हॅलो
आणि आज मी कशी दिसते बरं एक सेकंद तुम्हाला ना बॅक कॅमेराने दाखवते.
I बा
तर आज मी घातलेला आहे मस्त असा स्कर्ट आणि टॉप. तुम्ही दरवेळेस मला जीन्स किंवा साडी अशा याच्यामध्ये बघतात, तर म्हटलं चला आज तुम्हाला माझा लुक दाखवूया की मी कशी दिसते. तर मला नक्की कमेंट करा की स्कर्ट आणि टॉप मला कसा दिसतोय,
हम्म.
तर नक्की सांगा. माझा नवीन नवीन नाही जुनाच आहे, तुम्ही फर्स्ट टाइम बघताय, तर कसं दिसतं नक्की सांगा. आणि असाच ब्लॉग कंटिन्यू करा आणि बघत राहा आम्ही कुठे जातो, काय करतो, काय नाही करतो.
इकडे दाखव. अय मम्मी इकडे दाखव.
चला तर मग ब्लॉग कंटिन्यू करा. हे बघा याचे ना वेडे चाळे असे सुरू असतात.
मग कोणते घेऊन चाललो होतो, मग कोणते घेऊन चाललो होतो.
हे बघा याच्या अंगात भूत घुसलंय, याला कोणतं तरी भूत घेऊन चाललंय. चला मग ब्लॉग कंटिन्यू करा.
पोचलो आम्ही नाशिकच्या सिटी सेंटर मॉल इथे, पण पाऊस खूप सारा चालूच होता.
काय झालं बबडी? बाय गो, आता काय करायचं?
आपण तिचा नंबर लाईल आम्हाला फक्त
काय काय उगलत?
त्याचं असतं ना, त्याचं
असं असं का बाय गो, त्यांना दाखवू का ट्रॅफिक? बर मग काय झालं?
तू गलता ना.
आता उगलतय का? गेली ट्रॅफिक.
हा गेली. बाबा खाली आलो.
बुते बाबा गले आता उजेडील बघ, आता आपल्या जवळ उजेडील. आला आला का?
हा अजून वरती जायचंय.
कुठे आलो?
मल्टी जायचे.
वलती चाललो.
स्लायडिंग आलो गेला आले.
फायनली पोचलो आता आम्ही मॉलला आहे पार्किंग मध्ये. हे बघा, यांना कुठेही लगेच खेळायला होतं. का रे परम? चला तर जाऊ मॉलमध्ये. तर ब्लॉग असाच कंटिन्यू करा, बघत राहा आमचा नाशिकचा मॉल कसा आहे. कुठे जायचंय तुम्हाला? नाही बघू आपण, थांबा. ए मस्ती नका करू. आता ह्यांना तर असं होईल ना मॉलमध्ये कुठे पळू आणि कुठे नाही. खरंच खूप डेंजर आहे. हे बघा केवढी सारी गर्दी आज सॅटर्डे असल्यामुळे. इकडे हे आहे दोघं कार्टून. चला याच्यामध्ये बसायचं. ही ट्रेन कधी निघेल आता?
ए कोण आहे बाबा?
परम
काय तिकीट आहे?
बसा, शिवाय आणि परम जवळ जवळ बसा.
दर दोघांना घे.
याच्यावर बसते का हॉर्सवर?
ए याच्यावर बसता का?
हा मी बसेल.
हो, ती जोरात पळायला लागल्यावर घाबरतील हे.
हा तुम्ही खाली बसा.
नका, खालीच बसा.
बसा.
अजिबात नाही यावेळेस गेम झोन. हा
गेम
नाही, गेम झोनला नाही. टी शर्ट ठीक आहे, चला रे खा बाय मध्ये जाऊ. काय एवढी महागाची गाडी? परम इकडे बघ,
दाखव बरं मला पट्टी
हा कलर घेतो का? हा कलर हा कलर घेतो.
काही पण घेतो.
हा हाच घ्यायचा, हाच घ्यायचा का?
दाखव मला.
काय खरं नाही यांचं. चला आता एका शॉप मध्ये गेलेलो, मला ड्रेस बघायचा. तर बापरे, ती किंमत ऐकूनच हँग झाली मी. आहो ना, त्याची किंमत काहीच वाटली नाही, नॉर्मल म्हटले, पण मला अजिबात पटले नाही. डायरेक्ट एक पंजाबी ड्रेस ते बोलले की साडेतीन हजाराचा. कसं शक्य आहे? आणि एवढा महागाचा ड्रेस मी कधी घेईल? त्यांना म्हटलं नको, आपण बिग बाजारलाच जाऊ आणि आपल्या बिग बाजारमध्येच चांगले डिस्काउंटमध्ये ड्रेस भेटतील. चला चला आता करू आपण.
काय
चला आता इकडे बघू ड्रेस आपण. इकडे पण छान आहेत.
बंद मारी
नाही आवडत? हे बघा ना, इकडे पण छान आहे स्कर्ट. क्लिप बघत होते मी, क्लिप घेऊ का शिवाय? इकडे रबर बघूया, चला बरं. पमासाठी चप्पल बघू, छान आहे.
हम्म एकशे नव्याण्णवला
हा घेऊन टाका मग, काय लगेच घेऊन टाका मग.
नको. चला ते परत काढून लावावं लागेल तुला.
हो ना,
तुला बेल्ट घ्यायचा जरा का?
बेल्ट हा बघा बरं. ट्रॉली विसरून गेलो होतो. चला आता एक घेऊ ट्रॉली. थांब पमा, मी घेते. हे बघा परम कसा बसला ट्रॉलीमध्ये. अशा अशा गाडी घेतली तू? चला आता घेतली ट्रॉली, जातो.
काय बघायचं आता, काही सुचत नाहीये.
गो आवाज.
चला कंटिन्यू करा. परमशाती कपले आहे का पण चांगले?
चल.
नको आहो ना, तर काहीच आवड ना आज बिग बाजार मध्ये. वाव, मान्सून बाजार. छतली छान छान आहे.
नाही नाही आपल्याकडे.
रेनकोट. अरे हा, आहो ना, ड्राय फ्रुट्स पाहिजे होते. हे मिक्स वाले इथे. तिकडे पा स्पेशल स्पेशल आहे.
मी तिथून एक बिस्किटचा पुडा आणू का?
बिस्किट बिस्किट नाही बाबडी ते.
हो, बिस्किटच आहे ना.
अंजीर अंजीर पण भेटली.
अंजीर घ्यायचं,
हम्म.
घेऊन घ्या मग. आली आहे, मला कप नाहीये. हो बबडी, कपच घेते, थांब कप बघते. डेली यूज साठी बघायचे हो.
दाखवू टिकत नाही.
आपले आपले नेहमीचे आहे चांगले स्टीलचे, ते कधी फुटणारच नाही. नको थांब, इकडे बघू आपण.
हम्म. ते चाकू गरम लाग.
हा ना, चला बघू आपण.
तू मुलगी का?
परम इज मुलगी हो ना पमा?
ते खेळण्याच्या सेक्शन मध्ये चलते का?
हो, खेळणेच घ्यायचे तुला पण. चला, म्हणजे रिकामे आहे,
छोटी. हम्म. प्लास्टिकचे मॉप बघायची तुला.
प्लास्टिक आहे. हा मॉप बघायचा आहे मला. चला, कोणी बघितलाय आता मॉप. बघा बरं कशी किंमत आहे, कसं प्राइस आहे इथं.
तेराशे रुपये.
ओ बापरे, मा बाहेर एवढे महाग आहे.
ओरिजिनल आहे ना.
नका ना, थांबा ना, बघू तर द्या दुसरं मग.
चला.
यांना किती चपला आवडतात काय माहिती. ऑलरेडी चपला ठेवायला जागा नाही आपल्याकडे, एवढ्या चपला आहे सगळ्यांच्या. आणि या परमला तर लगेच घेऊन टाकू. घ्यायची का?
हा, आहे.
ठेव गपचूप. ऑलरेडी पायातली आता नवी आहे. पप्पा चालले साबण घ्यायला, तेव्हा पप्पांना दव साबण पाहिजे होता.
डव डव साबण. चलो.
ठेव पमा. अच्छा, व्हेरी गुड. पमा फक्त भरायचं काम करतोय, अजिबात नाही.
द्या द्या द्या.
शिवाय हे ना बिग बाजारला आलं ना की खूप खर्च होऊन जातो आपला.
मम्मी आमचे
चला, आपल्याला छोटा टॉवेल आहे ना, तो खराब झालेला आहे खालचा, तर पप्पा एक टॉवेल काढतील छानवाला.
खेळणं कधी घ्यायचं मग?
येस, रेड कलर अहो तसा नाही ना, या अशा पॅटर्न मध्ये घ्या ना वरचा. हा, ते चांगले राहतात भरपूर दिवस.
ते
नाही ना, पण तसे ते खूप रफ लागता हो.
रफ नाही, हात लाव.
नको, मला नाही आवडत तो पॅटर्न.
मला पण नाही आवडलं.
नाही नाही, सगळे असेच आहे, सगळे असेच येते.
खाली बघा, खाली
त्याच टाईपमध्ये
हो बाबा, तिकडे चाललोय आपण, आलोय घ्यायला काय, फक्त मॉप बघायला
असे मोठे असे मोठे बॅग घ्यायचे.
आपल्या सगळ्यांसाठी ना. तशी एक बॅग लागणारच आहे. चला आता पुढे बघू. खेळण्याचं सेक्शनच बंद करून टाकलंय परम, आता खेळणेच नाही इथं.
विचार बरं, विचार विचार विचार
हो ना, आता बघताय परत ड्रायफ्रुट्स. आमची फेवरेट कॅडबरी फ्यूज.
चला चला, बस बस, पुढे तोंड नका दरवाजा. चला इकडे.
काय घ्यायचं? सेल आहे तिकडे,
तुम्ही कशाला घेतली?
ती ती ठेवून द्या. एवढी मोठी कॅडबरी नको, त्याच्यावरून भांडणं होतील.
राहू दे, राहू दे, चल आता यायचं काय
काय खरं नाही यांचं. झालं फायनली आमचं नको नको तेवढं घेऊन झालं. बिग बाजारला आलो आम्ही खर्च करायला.
गेम झोनच्या पुढे घेऊन जायचं
अरे त्यांनी दुकानच नाही ठेवलंय काही खेळण्यांचं, तर मी काय करू?
तुला तुला असं घ्यायचं का? अशी गाडी घ्यायची का तुला पण?
आणि या पोराचं चाललंय की मला खेळणे पाहिजे. मी तुला घेऊन देणार आहे, मी नाही म्हंटली का पण.
गेम झोनच्या पुढे आहे.
बरं चल बघूया. ऑलरेडी आपण चार चार फ्यूज घेतलेले आहे.
काय?
अजिबात नाही आता शिवाय कॅडबरी नाही.
चल हो इकडे.
आहो करताय बिल
ते ते बिल नाही होत.
चालू झालंय आता बिलिंग. आता बघू किती बिल येतं. हॅलो, फायनली बिग बाजारच्या बाहेर. आज फर्स्ट टाइम आम्हाला काहीतरी बिग बाजार मधून स्वस्त भेटलंय का हो? अठरा रुपयामध्ये दोन किलो कांदे, फर्स्ट टाइम काहीतरी. म्हणजे दरवेळेस त्यांचं नेहमी जास्तच असतंय अमाऊंट सगळ्या ठिकाणी. परम तुला झोप आली? आणि तिकडे माझा शिवाय फुगलेला की त्याला काही खेळणं भेटलं नाही बिग बाजारमध्ये. पण मी त्याला म्हंटले की मी तुला बाहेर घेऊन देईल, पण तरी त्याला भरोसा नाही माझ्यावर. अरे घेऊन देईल ना, चल बाहेर जाऊ. निघालो आम्ही बिग बाजारच्या बाहेर. आणि एक अशी गोष्ट आहे की जी आम्ही बिग बाजारच्या बाहेर निघताना घेतो म्हणजे घेतो. काय घेतो परम आपण? फ्यूज. परमकडे पण आहे, परम दाखव. आले वा, पप्पांकडे पण आहे, पण पप्पा आता ड्राईव्ह करताय. पप्पा हाय का हो, दाखवा. अरे वा, हे बघा. आणि हा जो मागचा माकड आहे ना, त्याने आधीच खाऊन मोकळा झालेला आहे. त्याला तर असं होतं ती फ्यूज बघितली म्हणजे कधी संपवू आणि कधी नाही. का रे पमा? हे बघ आपण खायची ना.
म्हणून मी मोठी वाली घेत होतो.
हे बघ पमाकडे पण आहे. आम्ही ना चौघ नेहमी ती फ्यूज घेतोच आणि आमची खूप फेवरेट आहे फ्यूज. अगो बाई, अगो बाई, एवढं प्रेम होतो आलं. अगो बाई, एक घास देऊन दिला शिवायला. चला आता आहे ना, झालं काय, तिथला ड्रेस मला अजिबात पटले नाही मॉल मधले. काय त्या किमती आहे, साडेतीन हजार, चार हजार, आणि एवढा महागाचा ड्रेस मी कधी घ्यावा? बरोबर आहे का नाही शेठ?
शेटपा कसे एक्सप्रेशन देता, पण अजिबात बोलणार नाही का सांगणार नाही की हो तू एवढे महागाची घेत नाही, अजिबात बोलणार नाही. हो ना पामा? चला आता आम्ही चाललोय कॉलेज रोडला, तिकडे बघते ड्रेस
हॅलो
पहिले खेळणार आहे, पहिले खेळणार आहे.
कसे. हो चला. हो बाबा घेते खेळणं तुला.
घ्या एकोण
चला. परमला झोप आल्यावर बघा परम कसा करतो. परम अय घेतली काय तू?
बरं घ्या उठे.
अय परम तेव्हा कसे डुलके दिल पाहता.
अरे
अगं बाई परमला तुम्ही फर्स्ट टाइम असं बघताय ना, परमला झोप आल्यावर तेव्हा तेव्हा जालगा माझी बाई झोपून घे मांडीवर.
दा, दारू पिला दारू.
परम तू घेतली? ए परम ये झोप. खरं त्याला झोप आली ना तो काहीच पाहत नाही, डायरेक्ट डुलक्या मारायला लागतो. झोपला परम.
जागा तुझे लावून.
आलो कॉलेज रोडला, पण इथे इतकी ट्राफिक आहे ना, अजिबात गाडी लावायला जागा नाहीये. ओ त्यांच्याकडे तर खूप छान ड्रेस आले आता तर वेस्टर्न.
हम्म
भेटली जागा? काढताय का ते गाडी?
तिथं घालू ना.
चला बघू, पुन्हा आम्ही रिटर्न आलोय, गाडीसाठी जागा बघतोय. चला आता ड्रेस वगैरे घेऊन झाला का मगच मी ब्लॉक करेल, कारण इकडे बघा माझ्या परम झोपून गेलेला आहे. हीच जागा होती तेव्हा, नाही जाणार मध्ये.
नाही नाही नाही
अरे यार खूप प्रॉब्लेम आहे इथे.
काय मला शनिवार बघून बघू काय काय
हे म्हणताय की तुझ्याकडे एवढे कपडे आहे की ते कपाट काय म्हणता कमी पडेल एवढं आहे. त्यांना म्हटलं मला अजिबात कपडे नाही. तर ते म्हणताय की मी एक शनिवारी ना तुझे कपडे काढतो बाहेर. काय जेवढे कपडे असले तेवढे कमी पडतात. रोज रोज काय दरवेळेस बाहेर गेल्यावर तेच तेच घालायचं का बरं, तुम्हीच सांगा. हा हो चला आता अजून परमची काही झोप झालेलीच नाहीये. आम्ही निघालो, म्हणजे घेणार होतो ड्रेस, डायरेक्ट ड्रेस घ्यायचा होता, पण तिथं गेल्यावर आहोंचा विचार बदलला. आहोंनी सांगितलं की नाही आपण शिवून घ्यायचा, पुन्हा रेडीमेड घेतला की त्याला फिटिंग करा, हे करा, ते करा. तर मग आम्ही तिथे मटेरियल घेतले आणि ते शिवायला टाकलेलं आहे. तर मग जेव्हा तो ड्रेस येईल ना तेव्हा तुम्हाला मी ब्लॉगमध्ये दाखवेल की ड्रेस कसा आहे. पण हे की त्या मॉलच्या किमतीमध्ये इथे माझे दोन ड्रेस आले, तिथे ती एकच ड्रेस साडेतीन हजार रुपये म्हणे का हो?
हम्म
आणि इथं आम्हाला अं, किती तीन हजार सातशे मध्ये दोन ड्रेस, आणि ते विथ शिलाई आहे. असं पण नाहीये की अं, शिलाई केलेली नाहीये किंवा काय असं. तर चला मग आता निघालोय आम्ही घरी, वाजत आले पाच. तर आता घरी गेल्यावरच व्हिडिओ घेते तेव्हाच बोलते, कारण परम पण इथं झोपलेला आहे आणि पाऊस पण खूप चालू आहे. पाऊस तर अजिबात दम घेत नाही आज. तुमच्याकडे पण एवढाच पाऊस आहे का? नक्की कमेंट करा. चला मग आता जाऊया घरी. आणि ही स्पीड ब्रेकरवर गाडी किती हल्ली, कॅमेरा पण हलत होता. अगं बाई ठीक आहे चला मग आता आहो गेले खाली उतरले. काय घ्यायला गेले पप्पा?
बघा सांगत पण नाही किती बेकार आहे ना हा. आम्हाला लागली भूक, त्याच्यामुळे आहो गेले आता आम्हाला पाववडा सँडविच घ्यायला, कारण त्यांना म्हटलं असं पावसाळ्यात मस्त पाववडा खायला छान वाटतो. तर चला ते आले की व्हिडिओ कंटिन्यू करते. अगं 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 <laughs> आणले बघा आहोंनी मस्त गरम गरम पाववडे सँडविच.
दाबून देऊ का? दाबून देऊ का रे? तुला बी देऊ का?
शिवाय झालाय सुरू.
देऊ चालू करू?
नाही आपण घरी जाऊन खाऊ ना, बघू.
तुला काय येतं असं काय ना मग.
चला घरी जाऊ पहिले, मग करू. चला आता जाऊ घरी. झाला का सुरू? फायनली आलो घरी. घरी यायला वाजले साडेपाच.
आता पहिले आम्ही
एवढा पाऊस चालू आहे की बाहेर डायरेक्ट अंधार पडलेला आहे आणि घरातही अंधार दिसतोय.
एक मिनिट
काय
मी आता पहिले आराम करणार, नंतर तुम्हाला दाखवतो.
<laughs> बरोबर बोलला.
पकडाव.
पहिले आता आम्ही आराम करतो, थोडंसं लोळतो आणि मग तुम्हाला आम्ही दाखवतो की आम्ही बिग बाजारमधून काय काय आणलंय.
थांब थांब थांब.
चला तर मग भेटूया थोड्याच वेळात. चला मग आता तुम्हाला दाखवते की आम्ही बिग बाजारमधून काय काय आणलंय. तर सगळ्यात पहिले तुम्ही व्हिडिओत पण बघितलं की मी आणला हा गालावाला मॉप.
गाला.
गाला या कंपनीचं नाव आहे गाला. तर झालं असं की माझा जो मॉप आहे तो परम झाला, तसा आहोंनी आणलेला होता. पमा दोन मिनिटं माझे केस सोड ना पपडी.
आणि आम्ही पहिल्यांदा कोणत्या तरी मॉलमधून एवढी मोठी चीज घेतली पहिल्यांदा.
आ तर बोला,
गाली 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 गाली.
मी जर व्हिडिओ स्टार्ट केला, मला काही बोलायचं असलं तर माझ्या पहिलेच कोण बोलतं?
आम्ही कुठे मावलो?
काय झालं?
हॅलो दादा, लपवलेलं ढूंढायचं. ही बघ, नाही नाही भेटलं.
ए बघ, अरे नाही भेटलं.
I काटवल आहे, काटवल.
कुठे?
काटवल. काट.
बरं ठीक आहे. चला मग तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला?
शिवाय
पमा त्यांना विचारत नाही ब्लॉग कसा वाटला.
वन मिनिट जाय तुझं करून.
आम्ही मॉलला कशी मज्जा केली.
आम्ही मॉलला कसं खेळलो, कशी मी माझ्याकडून एक दिवस परत घेऊन घेतला हिनी.
इतका डोक्याला ताण आहे ना ह्या मुलांचा, अजिबात शांतता नाही.
ही बघ आमची गाडी, ही बघा, ही बघा.
आता याचं पाहून घ्या. हा ठीक आहे, झालं.
हा झालं. हे स्कॉर्पियन किती कूल आहे.
हम्म.
आमची गाडी.
ओके ठीक आहे.
ओके, आता मला ठेवू दे.
तर चला आता माझे फायनली सगळे कामं झालेली आहे. आता फक्त थोडाफार स्वयंपाक बाकी आहे. तर चला म्हटलं आपण पहिले ब्लॉग एंड करून घेऊया आणि नंतर बाकीची कामं करूया, म्हणून मी पहिले व्हिडिओ स्टार्ट केला आहे. तर तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला? आम्ही गेलेलो मॉलला बिग बाजारमध्ये, तर तुम्हाला नाशिकचा मॉल कसा वाटला, बिग बाजार कसं वाटलं आणि जो मी मॉप आणला आहे तो मला स्वस्त पडला का महाग पडला तेही नक्की कमेंट करा. तुमच्याकडे काय प्राईज आहे तेही मला सांगा.
त्यांना कसं काय माहिती? अय मग झाला. त्यांना कसं काय कळेल किती काय?
अरे मग त्यांच्याकडे पण मॉप भेटत असेल ना, असं थोडी हो की नाही?
तर मला नक्की कमेंट करा की जे काही आम्ही आणलं आहे ते स्वस्त आहे का महाग आहे का बरोबर आहे, तेही नक्की सांगा. आणि आज शॉपिंग तुम्हाला कशी वाटली तीही नक्की कमेंट करा आणि ड्रेस कसा वाटत होता तेही नक्की सांगा. चला मग आजचा ब्लॉग इथंच एंड करते.
तू थॅनोस आहे, मी डॉक्टर डूम आहे.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, छान छान कमेंट करायला अजिबात विसरू नका. आणि जर तुम्ही नवीन असाल आणि फर्स्ट टाइम माझ्या चॅनलवर आला असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
कम बच्चा, कम बच्चा.
चला तर मग भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये.
नाही, बाय करू दे.
Bye, good night.
Bye, good night. Bye, good night छोटू.
Subscribe करा.
Bye bye. नुसता.